सोलापूर लोकसभेमध्ये प्रणिती शिंदे यांनी आपलं लीड कायम ठेवलं असून त्यांची विजयी घोडदौड अतिशय चांगल्या पद्धतीने सुरू आहे. आता नुकतीच सोळावी फेरी झाली, तर सोळाव्या फेरीच्या नंतर आपल्या हाती आलेल्या माहितीनुसार जवळपास छत्तीस हजार चारशे चाळीस मतांचं लीड हे त्या ठिकाणी प्रणिती शिंदे यांना मिळतंय. जवळपास प्रणिती शिंदे यांना एकूण मोजले गेलेल्या मतापैकी चार लाख चोवीस हजार चारशे चौऱ्याऐंशी मतं पडलेत, तर राम सातपुते यांना जवळपास तीन लाख अठ्ठ्याऐंशी हजार चव्वेचाळीस मतं पडलेत. जवळपास छत्तीस हजार चारशे चाळीस मतांचं लीड हे त्या ठिकाणी प्रणिती शिंदेना मिळाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. सातत्यानं जसजशी मतमोजणी अंतिम टप्प्यात जाईल तस तसं चित्र हळूहळू स्पष्ट होतानाचं चित्र पाहायला मिळतंय आणि प्रणिती शिंदे हे सातत्यानं चांगल्या पद्धतीचं लीड घेत आहेत. अंतिम टप्प्यामध्ये मतमोजणी जाईल त्यावेळेला एकूण निकाल त्या ठिकाणी कळेल, परंतु पाठीमागचा एक थोडासा गॅप सोडला तर अगदी सुरुवातीपासून सुरू झालेलं त्यांचं लीड आता देखील कायम आहे आणि सातत्यानं ते आपली आघाडी टिकवून ठेवताना चित्र पाहायला मिळतं. त्यामुळे एकूणच या सोलापूर लोकसभेचा कौल आहे तो प्रणिती शिंदे यांच्या बाजून जातानाचं चित्र पाहायला मिळतंय. त्यांच्या कार्यकर्त्याकडून आता विजयाचा जल्लोष देखील सुरू झालाय.